नमस्कार मंडळी, उपवासासाठी छान एकदम मस्तपैकी क्रिस्पी अशी उपवासाची भजी घेऊन आलेली आहे. खूप सुंदर recipe आहे, इतकी टेस्टी लागते ना आणि करायला खूप म्हणजे खूपच सोपी आहे. काहीतरी वेगळं चटपटीत खायची नेहमी उपवासाला आहे ना आपल्याला सवय असते की काहीतरी त्यावेळेला चटपटीत खायचं असते, म्हणून अशी उपवासाची भजी केलेली आहे आणि तीसुद्धा इतकी अशी क्रिस्पी कुरकुरीत अशी छान उपवासाची भजी होते ना, खाऊन तर असं एकदम मस्त म्हणाल की रोज करायला पाहिजे ह्यातली. करूया सुरुवात कशी बनवायची ती. दोन बटाटे घेतलेले आहेत, ते आधी सोलून घेऊया व्यवस्थित. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा, त्यांनासुद्धा सांगा ह्या उपवासाला अशी कुरकुरीत भजी करा म्हणून. आणि मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. अशा पद्धतीने आपण बटाटा सोलून घेतला आहे. आधी थोडंसं पा पाणी घेतलं आहे, कारण का आपल्याला बटाट्यांना किसून घ्यायचा आहे. तो किसेपर्यंत तो असं जरा काळा पडू नये म्हणून त्याच्यामध्ये आपण परातीमध्ये आधी थोडंसं पाणी घेतलं आहे आणि त्याच्यातच बटाटा आपण किसायला सुरुवात केलेली आहे. दोन्ही बटाटे व्यवस्थित असे कुस्क किसून घेतलेले आहेत. आणि त्या जरा त्या पाण्यामध्ये ना तो असं व्यवस्थित असा ना आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याच्यातला एक्स्ट्रा जो स्टार्च आहे ना तो जरा असं कमी होईल. आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपण त्याच्यामध्ये पूर्ण त्याचं पाणी असं निथळून अगदी असं मस्तपैकी असं दाबून त्यातलं सगळं पाणी काढून घेऊया, प्रेस करून घेऊया सगळं आणि आपण ते किस आहे तो दुसऱ्या भांड्यामध्ये काढूया. आता इथे मी एक कप साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. रेडीमेड पीठ आणलं ना तर सगळ्या गोष्टी एकदम सोप्या होतात करायला. त्याच्यामध्ये एक टीस्पून जिरा पावडर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि इथे मिरची आणि आलं असं जरा जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे. दोन मिरच्या घेतल्या, छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इतकी छान टेस्ट येते ना, तुम्ही असं हे ठेचून घेतलं किंवा बारीक कापून घेतलं तरीसुद्धा चालेल. असं जरा मी जाडसर वाटून घेतलेलं आहे, तेही आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता सगळं आधी आहे ना आपण हाताने व्यवस्थित आधी सगळं ते पीठ बटाटा वगैरे ना सगळं एकजीव करूया आणि त्याच्यानंतर थोडं थोडंसं पाणी टाकून त्याला ओलावा देऊया. आपल्याला काय असं पूर्ण असं भिजवायचं नाही आहे, भरपूर असं गोळा करायचा नाही आहे, फक्त जरा जरासं पाणी टाकायचं आणि जरासं त्या पिठाला असं ना आपण ओलावा द्यायचा आहे, कारण का बटाट्यामध्ये आधीच ओलावा असतो, त्याच्यामुळे पाणी एकदम टाकायचं नाही. थोडं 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 करून त्याच्यामध्ये आपण हे करायचं. आणि हे बघा असं पकडाय बघायचं, असं आपल्याला व्यवस्थित भजी करता येते का हे बघायचं आणि मग आपलं पीठ तयार झालं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं छानपैकी.
आणि एक एक भजी आपल्याला केवढी छोटी मोठी ज्या साईजमध्ये पाहिजे तशी आपण तळायला ठेवायची आणि मस्तपैकी गोल्डन क्रिस्पी झाली की आपली बटाट्याची भजी ही तयार. तळताना तेल पूर्णपणे गरम पाहिजे, नाहीतर कसं होईल की पूर्ण आहे ना ते तेल शोषून घेईल भजी आणि आपलं भजी आहे ती एकदम सगळी अशी नरम आणि तेलकट होऊन जाते. त्याच्यामुळे व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे की नाही ते चेक करायचं आणि मगच भजी टाकायची. अगदी पाच मिनिटात भजी तयार होते. खूप सुंदर मस्तपैकी एकदम इतकी टेस्टी आणि क्रिस्पी लागते ना. आणि त्याच्यामध्ये मिरची आणि आलं जर असं जाडसर बारीक काप चिर ठेचून वगैरे असं टाकलेलं असेल ना तर खूपच सुंदर लागते. आणि मस्तपैकी दहीबरोबर आपण ही आपली बटाट्याची कुरकुरीत अशी उपवासाची भजी तयार केलेली आहे. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक करा, आवडत्या व्यक्तींना शेअर करा आणि Ruhi's kitchen twenty two subscribe करा आणि ह्या उपवासाला ही उपवासाची भजी नक्की ट्राय करा.